आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना मदत अनुदान देण्यासाठी बुधवारी म्हणजे 6 ऑगस्ट रोजी 3 शासन निर्णय प्रसिद्ध केले आहेत. जून 2025मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागात झालेल्या नुकसानीपोटी 9 जिल्ह्यांसाठी 100 कोटी 78 लाख 2 हजार रुपये, तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये 2024मध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळं झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीपोटी 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपयांच्या वितरणाला मान्यता दिली आहे. राज्य सरकार अतिवृष्टी, पूर आणि चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देतं. परंतु राज्य सरकारनं अनुदान देण्याच्या दरात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना 2025चं नुकसानीचे जे काही अनुदान आहे ते 27 मार्च 2023 रोजी घेण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार देण्यात येणार आहे. तर 2024मध्ये नुकसान झालेल्या 3 जिल्ह्यांसाठी मात्र 1 जानेवारी 2024च्या शासन निर्णयानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत अनुदान हे देण्यात येईल, असंही शासन निर्णयात नमूद करण्यात आलं आहे. विभागीय आयुक्तांकडून करण्यात आलेल्या मागणी प्रस्तावानुसार मदत वितरणास राज्य सरकारनं अखेर मान्यता दिलेली आहे. आता या 3 शासन निर्णयामध्ये अनुदानाची आकडेवारी नेमकी कशी आहे ते समजून घेऊया. राज्याच्या विविध भागात जून महिन्यात अतिवृष्टी आणि पुरामुळं शेतकऱ्यांना मोठा फटका बसला. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड जिल्ह्यातील बाधित 11,019 शेतकऱ्यांना 14 कोटी 54 लाख 64 हजार रुपयांचं अनुदान वितरित करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वाधिक नांदेड जिल्ह्यातील 7,498 शेतकऱ्यांना 10 कोटी 76 लाख 19 हजार रुपये, त्यापाठोपाठ हिंगोली जिल्ह्यातील 3,247 बाधित शेतकऱ्यांना 3 कोटी 60 लाख 45 हजार रुपये, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 171 शेतकऱ्यांना 16 आणि बीड जिल्ह्यातील 11 शेतकऱ्यांसाठी 1,99,000 रुपयांच्या वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. दुसऱ्या शासन निर्णयानुसार अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील 2,240 बाधित शेतकऱ्यांना 2 कोटी 75 लाख रुपये, अकोला जिल्ह्यातील 6,136 शेतकऱ्यांना 4 कोटी 5 लाख 90 हजार रुपये, यवतमाळमधील 186 शेतकऱ्यांसाठी 25,45,000 रुपये, तर बुलढाणा जिल्ह्यातील 90,383 शेतकऱ्यांसाठी 74 कोटी 45 लाख 3 हजार रुपये आणि वाशिम जिल्ह्यातील 8,527 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 71 लाख 21 हजार रुपये असे एकूण अमरावती विभागासाठी 86 कोटी 23 लाख 68 हजार रुपये वितरणास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. त्यानंतर सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024च्या दरम्यान जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यासाठीही राज्य सरकारनं तिसरा शासन निर्णय प्रसिद्ध केला. तिसऱ्या शासन निर्णयानुसार सप्टेंबर ते ऑक्टोबर 2024मध्ये शेती पिकांच्या नुकसानीसाठी छत्रपती संभाजीनगर विभागातील धाराशिव जिल्ह्यातील 79,880 शेतकऱ्यांना 28 ऑक्टोबर 2024च्या प्रस्तावानुसार 86 कोटी 46 लाख 34 हजार रुपये, तर धाराशिव जिल्ह्यातील 20 मार्च 2025च्या प्रस्तावानुसार 2,48,059 बाधित शेतकऱ्यांना 174 कोटी 97 लाख 4 हजार रुपयांच्या निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 7,584 बाधित शेतकऱ्यांना 6 कोटी 65 लाख 41 हजार रुपये, म्हणजेच एकूण 3 प्रस्तावानुसार 3,35,523 बाधित शेतकऱ्यांसाठी 268 कोटी 8 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. नाशिक विभागातील एक बाधित शेतकऱ्याला 4,000 रुपयाच्या वितरणाला सुद्धा राज्य सरकारनं या शासन निर्णयामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे 3 शासन निर्णय 6 ऑगस्ट रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केले, त्यामुळे शेतकऱ्यांना आता हे जे काही अनुदान आहे लवकरच त्यांच्या खात्यावरती जमा होईल अशी चिन्ह दिसू लागलेली आहेत. तुम्हाला या निविष्ट अनुदानाबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.